नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. 21 November शुक्रवार रोजी काल दुपारी साधारण 11 ते 11:30 दरम्यान करवीर तालुक्यामधील म्हाळुंगे परिते या ठिकाणी काम करणाऱ्या शेतामध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्यांना बिबट्याचं दर्शन झालं आणि या पंचक्रोशीत एकच हल्लकल्लोळ माजला. या बातमीनं अनेकांची धावाधाव सुरू झाली आणि त्याचं ज्याने प्रत्यक्ष पाहिलं त्याने ताबडतोब याची बातमी वन विभागाला देखील कळवली. वन विभागानं देखील या ठिकाणी येऊन, आता आपण ज्या ठिकाणी आहोत त्या ठिकाणी येऊन इथं सर्च मोहीम केली. दुपारी ड्रोन सोडलं, त्यावेळी त्यामध्ये कुठला बिबट्या ट्रेस झालेला नाही. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा एकदा वन खात्याच्या वतीनं ड्रोन सोडून रात्रीच्या वेळीसुद्धा शहानिशा करण्यात आली, पण रात्रीसुद्धा याचा ट्रेस लागलेला नाही. आणि आज दुसऱ्या दिवशी म्हणजे आज 22 नोव्हेंबर रोजी आपण पुन्हा एकदा त्याच ठिकाणी आहोत ज्या ठिकाणी बिबट्या सापडला. आणि आता या ठिकाणी जर पाहिलं तर वनरक्षक महादेव कुंभार आणि या परितेगावचे सरपंच मनोज पाटील त्यांच्यासोबत इथे ज्यांनी पहिल्यांदा बघितला बिबट्या ते शेतकरी वगैरे आणि यातले ग्रामस्थ या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी पुन्हा एकदा सर्च मोहीम सुरू आहे. आत्ताच्या घडीला जर बघितलं तर या ठिकाणी बिबट्याच्या पायाचे ठसे सापडल्या दिसते. आता त्याची शहानिशा होईल, त्याचे फोटो वगैरे काढण्यात आलेले आहेत, वरती ऑफिशियल याबाबतची माहिती देण्यात आलेली आहे, पण बिबट्या असू शकतो या निष्कर्षापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत. आणि या ठिकाणी आजची अपडेट काय आहे ह्या आता आपल्यासोबत ज्या ठिकाणी आता जर पाहिलं तर या ठिकाणी जे सर्च मोहीम सुरू आहे त्या अनुषंगानं या ठिकाणी सरपंच आहेत, वनरक्षक आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत आणि नेमकी अपडेट काय आपण जाणून घेणार आहोत. आता आपल्यासोबत वनरक्षक महादेव कुंभार सर आपल्यासोबत आहेत. सर, एकंदरीत काल 11 साडेअकरा नंतर माहिती आली की बाबा बिबट्या दिसला आहे, तिथून पुढं काय काय आपल्या वन विभागाकडून कारवाई झाली?
माननीय वनक्षेत्रपाल करवीर नंदकुमार नलवडे यांच्यामार्फत वन विभागाने ड्रोनद्वारे शोध मोहीम चालू केली.
अच्छा.
काल दुपारी शोध मोहीम केली, त्यानंतर परत संध्याकाळी आम्ही शोध मोहीम ड्रोनद्वारे राबवली. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे वन्यप्राणी बिबट दिसून आलेलं नाही तरी आज 22/11/2025 रोजी सकाळी सरपंच व ग्रामस्थ यांच्यासमेत आम्ही ज्या ठिकाणी अशोक कारंडे यांना प्रत्यक्षदर्शी वन्यप्राणी दिसून आला त्या ठिकाणी त्याचे ठसे बघण्यात आले.
रात्री.
त्यांच्या ऊसाच्या शेतामध्ये पाणी पाजलेल्या पाटारामध्ये ठसे अस्पष्ट असे दिसून आले. म्हणजे शक्यता नाकारता येऊ म्हणजे नाकारता पण येत नाही.
नाकारता पण येत नाही,
त्यामुळे मी येथील नागरिकांना आव्हान करतो की शेतीची कामे तसेच आता सध्या ऊसाचा हंगाम चालू आहे, मोठ्या स्पीकर वगैरे लाऊडस्पीकर लावून शेतीची कामे करावीत आणि खाली वाकून काम करू नये.
साधारण काल ड्रोनच्या मार्फत ज्यावेळी तपासणी सुरू होती त्यावेळी काहीतरी आपली ड्रोनची बॅटरी डाऊन झाली, मध्येच थांबवावी लागली, असा एक काहीतरी मेसेज आला होता, काय त्याबाबत सांगू शकाल?
ड्रोनची बॅटरी डाऊन झाली असे समजल्यावरून आमच्याकडे 5 बॅटऱ्या आहेत, त्यापैकी 2 ते 3 बॅटऱ्या उपलब्ध होत्या, म्हणजे पूर्ण चार्जिंग होत्या. त्यातील आम्ही जेवढ्या बॅटऱ्या चार्जिंग होत्या तेवढ्या आपण दुपारी आणि संध्याकाळी लावल्या आणि त्याची शोध मोहीम आपण पूर्ण केली.
ओके. आता साधारण आता जर बघितलं तर साधारण एक पगमार्क दिसतात आपल्याला अस्पष्ट, इथनं पुढची प्रोसेस काय असेल?
आता इथून आज दिनांक 22/11/2025 रोजी संध्याकाळी वन विभागामार्फत ड्रोनद्वारे शोध मोहीम आम्ही राबवणार आहे.
म्हणजे इथं तुमचे कंटिन्यू राहणार आहे?
कंटिन्यू राहणार आहे.
कारण तसं पहिलं तर हा म्हाळुंगी असेल, परिते असेल, बेले असेल, ह्या दरम्यानचा एक हा ठिकाण आहे, त्यामुळं त्या लोकांना काय सांगू शकाल?
त्या लोकांना एवढेच सांगू शकतो की बिबट वन्यप्राणी असण्याची शक्यता नाकारता येत नाही, त्यामुळे बिबट वन्यप्राणी सदर भागात आहे याची आहे असं समजूनच आपण खबरदारी घ्यावी असे मी आवाहन करतो.
आपल्यासोबत या परिते गावचे सरपंच माननीय मनोज पाटील सर आपल्यासोबत आहेत. सर, एकंदरीत काल एक व्हॉट्सअपवर व्हायरल झाला होता फोटो की गावातून बिबट्या फिरायला आहे, काय सांगाल त्याविषयी?
काल जो प्रकार आमच्या गावात झाला, खरोखरच मला भागातल्या लोकांचाही फोन आला की सरपंच साहेब तुमच्या गावात बिबट्या आला असं समजतंय, पण तो तसा बिबट्या गावात कुठेही आलेला नसताना सुद्धा काही खोडसाळपणे अतिउत्साही युवकांकडून AIच्या माध्यमातून एडिट करून असे फोटो तयार केले गेले होते आणि ते व्हायरल केले होते. त्याही मी युवकांना, अतिउत्साही मुलांना विनंती करतो की अशा कुठल्याही प्रकारानं समाजात भीतीचं वातावरण निर्माण होईल अशी कुठलीही गोष्ट तुम्ही करू नका. जसे काही काही असलं तरी ह्या आपल्या गावातले बांधव आहेत, कुठल्याही गोष्टीचा विनाकारण विपर्यास करून काही मांडणी करू नका. आपले संबंधित प्रशासन आहे, अधिकारी आहे, यांच्याशी संपर्क साधा. आणि ग्रामस्थांना आणि विशेष करून आमच्या गावाच्या शिवेला असणाऱ्या 2-3 गावातल्या लोकांना मी विनंती करतो, 100% हे प्रत्यक्षदर्शी एक म्हणता 4 जण आहेत त्या अर्थी, आणि आजचा त्याला पुरावा अधोरेखित करणार आहे की बिबट्याचं इथलं वास्तव्य झालेलं आहे. अजूनही ते जर सापडत नसतील तर या परिसरात असण्याची शक्यता नाकारता येणार नाही. तेव्हा सर्व नागरिकांना आणि माझ्या ग्रामस्थांना मी आवाहन करतो की येत्या काळात शेतामध्ये काम करत असताना काळजी घेऊन सतर्कतेनं काम करावं अशी मी तुमच्या माध्यमातून सर्वांच्या विनंती करतो.
धन्यवाद. एकंदरीत जर बघितलं तर या ठिकाणी सर्च मोहीम पुन्हा एकदा आज दुसऱ्या दिवशी सुरू आहे आणि या ठिकाणी आज पायाचे ठसे सापडलेत, म्हणजे अजून सुद्धा शहानिशा होऊ शकते, म्हणजे ते बिबट्याचे आहेत की तरसाचे आहेत किंवा आणखीन कुठल्या दुसऱ्या प्राण्याचे आहेत, परंतु साधारण एक अंदाज देखील आहे की बिबट्या असू शकतो, त्याचं अस्तित्व नाकारता येत नाही. त्यामुळं या परिसरात काम करणाऱ्या परिते, म्हाळुंगे, बेले किंवा या पंचक्रोशीत असणाऱ्या साधर्म्य शिवा असणाऱ्या लोकांनी, शेतकऱ्यांनी स्वतःची सावधगिरी बाळगूनच या ठिकाणी काम करणं अतिशय गरजेचं आहे आणि संध्याकाळी अंधार पडायच्या अगोदर शेतापासून घरापर्यंत येणं अतिशय महत्त्वाचं आहे. एकंदरीत या बिबट्याचे सर्व अपडेट्स आपल्याला मिळत राहतील, त्यासाठी पाहत राहा K News. धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.